मुंबईचा लोकल प्रवास सोपा नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी कामावर निघालेल्या प्रवाशांसाठी हा दिवस दुःखद ठरला. मुंबईतून कामावर जाण्यासाठी प्रवासी नेहमीप्रमाणे गर्दीच्या लोकलने निघाले होते. गर्दी इतकी होती की अनेकजण दरवाजात लटकून प्रवास करत होते. परंतु मुंब्रा आणि दिवा स्थानकांदरम्यान एक भीषण दुर्घटना घडली. लोकल ट्रेन आणि पुष्पक एक्सप्रेस या दोन गाड्या एकमेकांना घासून गेल्या. यावेळी दोन्ही गाड्यांचा वेग खूप जास्त होता. धडकेमुळे लोकलमधून दरवाजात उभे असलेले 10 ते 12 प्रवासी थेट पटरीवर फेकले गेले. या भीषण अपघातात 5 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तविली जात आहे. मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखद प्रसंगातून सावरण्याची शक्ती देवो.